आता पहा, आज आपल्याला एक मजेदार ट्रिक शिकायची आहे. ती कशाची? घन काढण्याची. ही ट्रिक्स आपण कुठल्याही यूट्यूबला किंवा कुठल्याही कोणाचंही काहीही करून शिकलेलो नाहीये, तर ही ट्रिक जी आहे ती आमच्या शाळेत आमच्या सरांनी मला शिकवलेली ट्रिक्स आहे. ठीक आहे, तर मग आपण पण ही ट्रिक्स आता वापरूया. मला माझ्या सरांनी शिकवली होती, मी तुम्हाला शिकवणार आहे. भविष्यात तुम्ही शिक्षक झाले तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवा. ओके ना? शिकवाल ना? चला तर आता मी पहिले शिकवणार आहे, पण त्याच्यानंतर अट काय असणार आहे? अट ही आहे की मी शिकवल्यानंतर मी ज्या पण मुलींना सांगेल सोडवायला आणि कोणाला पण मी विचारू शकते, तर त्यांनी माझ्याप्रमाणे सगळं सोडवून दाखवायचं. कोण कोण तयार आहे सोडवण्यासाठी? सगळे तयार आहात? Okay, very good. चला तर आता आपण स्टार्ट करूया. आपल्याला काढायचं कोणाचं घन? पहा, मी तुम्हाला 22चं घन काढून दाखवणार आहे. कशाचं घन? 22चा घन. कशाचा घन?
22.
मग आता काढायचं कसं पहा, आपल्याला काढायचं रे बाबा 22चा घन. कोणाचा घन? 22चा घन. मग करायचं काय, जे 2 2, आता हे जे ट्रिक्स आहे ही कशासाठी लागू होणार आहे? फक्त तुम्हाला 11च्या पाड्यामधल्या संख्यांसाठी. कशासाठी? 11च्या पाड्यातील संख्यांसाठी, म्हणजे डबल डबल अंक, एकक स्थानी दशक स्थानी सेम अंक आहेत त्यांच्यासाठी. तर पहा आता 2चा घन किती रे बाबा?
8.
8. किती 2चा घन? 8. मग काय करायचं? 8 8 8 8. किती वेळा लिहायचे? 4 वेळा. किती वेळा? 4 वेळा. आता काय करायचं बघा, पहिली संख्या सोडा आणि शेवटची संख्या सोडा. कोणत्या संख्या सोडायच्या? पहिली शेवटची, पहिली आणि शेवटची.
पहिली
मग काय करायचं, जी मधात संख्या आहे का नाही या संख्येची करायची दुप्पट. काय करायची? दुप्पट. मग आता 8च्या दुप्पट,
16.
या 8च्या दुप्पट.
16.
आता सगळ्यांची करायची बेरीज.
बेरीज.
पहा हे आले इथं 8, 16 आणि 8
24.
24 शिला 4, हा चाले 2, 16 आणि 8 24, 24 आणि 2 26, 26 शिला 6, हातचे आले 2, 8 आणि 2 10, 8 आणि 2 10.
4. 26. 10.
आता पहा, तुम्हा सर्वांना समजलं? समजलं का नाही सर्वांना? सोपं आहे का नाही? काय अवघड वाटतंय का? चला बरं, आता मला कोण सोडवून दाखवणार? कोण येणार सोडवायला? आपल्याला आता 33चा घन सोडवायचंय. कोण येणार? कोण येणार तुमच्यापैकी 33चा घन? कोण सोडवणार आहे?
मॅम मी सोडवू?
हा ये बरं चंचल, सोडव बरं.
आपल्याला 33चा घन काढायचा आहे ना?
म्हणून 3चा घन काय आहे?
27.
4दा 27 लिहून टाकायचं.
4 वेळा काय लिहायचे?
27.
हा,
आणि फर्स्ट आणि लास्टला 0 देऊन टाकायचं.
पहिली आणि शेवटची संख्या सोडायची. पहिली आणि शेवटची संख्या काय करायची? सोडायची. पहिली संख्या सोडायची, शेवटची संख्या सोडायची.
आता 27ची दुप्पट किती? 54. आता यांची बेरीज करायची. 27 अधिक 0
27.
हातचा आले 2. 27 आणि 54 किती? 81.
81.
81 2 83.
83.
83 ला 3, हातचे आले 8.
27 आणि 54 81. 81 8 89.
89.
27 आणि 8 35.
35.
हा आला आपला घन 35,000.
पहा बरं, कुणी कुणी काढला आपल्या आपल्या वहीमध्ये बघा बरं, तुमचं एवढंच आलंय का? सगळ्यांचं बरोबर आलंय का? आलंय का? आलंय का नाही आलंय? वाटतंय आज जेवले नाही तुम्ही. जेवले का नाही?
जेवले.
जेवले ना? मग एवढाच आवाज निघतोय तुमचा आज. ठीक आहे, समजलं ना पण सर्वांना? ओके, चला आता कोण काढणार बरं 44चा घन? कोण येणार आहे 44चा काढण्यासाठी? हा ये बरं मयुरी, सोडव बरं 44चा घन. सोड,
आता आपण काढणार आहोत 44चा घन. 4चा घन काय आहे?
64.
64. किती वेळा लिहायचे? 4 वेळा. 64 64. आता इथं पहिलं घर सोडून द्यायचं आणि शेवटचं घर सोडून द्यायचं. 64ची दुप्पट किती होते? 128.
128.
128. आणि या 64ची दुप्पट किती होते? 128. आता करायची यांची सगळ्यांची बेरीज. 64 आणि 0 किती होतात? 64. 4 हातचाला 6. 126, 64 आणि 6 किती होतात?
करा बेरीज.
6 आणि 4 10.
10.
10 आणि 8 18.
18.
18ला 8 हातचाला 1. आता 12 आणि 6 18 ने 19.
18. 19.
आता हा 19 इथे येतो, पण आपल्याला एवढं मोठं जर केलं आपण तर किती खूप मोठी संख्या येईल ना, म्हणून हा 19 इकडे हातच्या वरती घ्यायचा,
फक्त एकक स्थानी संख्या लिहायची, बाकीची संख्या कुठे घेऊन जायची?
हातच्या वरती.
आजच्या मध्ये. Very good.
आता 128 ते 126, 128, 64 आणि 19 याची बेरीज किती होते? 8 आणि 4 12, 12 9 21 शिला 1 हातचाला 2, 6 आणि 2 8 आणि 1 9, 9 2 11, 11 आणि 1 11, हातचाला 1, 1 आणि 1 2.
21.
आता परत इथे 211 लिहिणार का? नाही, तर इथे फक्त एकच अंक लिहिणार, 1, आणि इथं हातचा आला 21.
21 वेळा.
64 आणि 21 किती होतात? 83. तर हा आला आपला घन.
पहा बरं कुणी, तर पहा इथे काय झालंय, काय झालं मयुरी सांग बरं इथं.
मिस्टेक झाली तर 4 आणि 1 5 होतात, मी 3 लिहिले.
हा किती झाले?
4 आणि 1 5.
5. हा आता पहा 85 184 आलंय का? आलंय का सर्वांचं? ओके. आता पहा 55चा घन काढण्यासाठी कोण येणार आहे? मयुरीच बरोबर आलंय. आता पहा 55चा घन काढण्यासाठी कोण येणार आहे?
टीचर मी येऊ?
हा ये बरं सृष्टी. आपल्या वर्गातली ब्रिलियंट स्टुडंट कोण आहे? सृष्टी, जिचा यावर्षी स्कॉलरशिप मंथन मध्ये काय लागलेला आहे? मेरिट मध्ये नंबर लागलेला आहे. पहिले सर्वांनी तिच्यासाठी तिला आपण अभिनंदन करू, तिच्यासाठी सर्वांनी क्लॅप करा. जेव्हा इकडे लोक काय करतायत दुसऱ्या शाळेमध्ये, म्हणजेच गव्हर्नमेंट शाळा सोडून सर्वजण मराठी शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये मुलांना टाकतात, तिथं आपल्या मराठी शाळेची विद्यार्थिनी सृष्टी हिने काय केलंय, मेरिट लिस्ट मध्ये नंबर आणलाय, त्याच्यासाठी आपण तिचं अभिनंदन केले. सृष्टी सोडव बरं 55 वा.
आता 55चा घन काढायचा. आता एकक स्थानी काय आहे? 5.
5.
आता 5चा घन
125.
हे 4 वेळा लिहून घ्यायचे. आता पहिली आणि शेवटची संख्या आहे ना, त्याच्या खाली 0 लिहायचा.
म्हणजे ती कट मारायची, ठीक आहे. शून्य म्हणजेच काय, कट मारायची. हा
आता 125 ची दुप्पट किती? 250. इथं 2 वेळा लिहून घ्यायचे. आता सगळ्यांची करायची बेरीज. आता 125 अधिक 0
125.
खाली घेतले 5, हात चाले 12. आता ह्यांची सगळ्यांची बेरीज येते 387.
किती येते सगळ्यांची बेरीज? 387.
387.
हे 7 इथं लिहायचे आणि 38 हात चाला लिहायचे. ह्यांची सगळ्यांची बेरीज येते 413. 3 खाली लिहायचे आणि 41 हातच्याला. ह्यांची बेरीज येते 166.
पहा सृष्टीने किती वेगाने आन्सर काढले, किती वेगाने सोडवले, तिची बेरीज करण्याची स्पीड बघा किती वेगाने आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा वेगाने गणित करायला शिका. ओके, सर्वांनी पहा तुमचं असं काढलेलं आहे का? तुम्ही सर्वांनी आपल्या आपल्या वहीमध्ये काढलं का? बरोबर आलं का तुमच्या सर्वांचं? मग सर्वांनी सृष्टीसाठी क्लॅप करा चला बरं.
हो.
आता पुढची संख्या आहे 66. 66चा घन कोण कोण सांगेल?
टीचर, मी सांगू?
हा, ये बरं दीक्षा. आपल्या वर्गातली दुसरी टॉपर मुलगी कोण आहे? दीक्षा. हिचा पण आता यावर्षी नंबर आलेला आहे. मेरिट मध्ये दोघी सुद्धा लागलेले आहेत आपल्या वर्गामध्ये. चला, दीक्षासाठी सर्वांनी क्लॅप करा बघू. अरे तुम्ही जेवले नाही का रे एवढे असे? हळूहळू करा. त्या भिशाबाईचं तोंड बघा, तिकडे तिकडे दिसतंय टीव्ही मध्ये, बघा कशी करायला लागली, दिसतंय ना? हा, चल दीक्षा सोडव बरं. हा,
आता आपल्याला 66चा घन काढायचा आहे.
66चा घन.
घन.
आता एकक स्थानी कोणती संख्या आहे? 6. 6चा घन काय?
216.
216 4 वेळा लिहायचं. आता पहिली आणि शेवटची संख्या ना कट करायची. आता 216ची दुप्पट काय?
4.
432. आता हे इथे लिहून घ्यायचे 432. आता या सगळ्यांची बेरीज करायची. आता 216 अधिक 0 किती?
216.
हा एकक स्थानी 6 इथं आणि 216 हातच्याला.
21 गेले हातच्या.
आता यांची बेरीज किती होती? 669.
किती होते सगळ्याची बेरीज?
669.
669. एकक स्थानी काय? 9.
9.
हा 9 इथं लिहायचा आणि हे जे 66 आहेत ना हे 216च्या डोक्यावरती लिहायचे.
हातच्या
आता यांची बेरीज काय सगळ्यांची?
714.
714. एकक स्थानी कोणती संख्या आहे? 4.
4.
4 ही इथं लिहायची आणि 71 हे हातच्याला. आता यांची बेरीज किती होती? तर
200.
287.
87.
आता 66चा घन काय झाला? तर 2,87,496.
87. पहा, दीक्षाने किती वेगाने कॅल्क्युलेशन केलं, किती वेगाने तिने बेरीज केली, त्याच वेगाने तुम्हाला सुद्धा काय आलं पाहिजे? बेरीज करायला आले पाहिजे. ज्या वेगाने सृष्टीने आणि दीक्षाने तुम्हाला बेरीज करून इथं दाखवलंय, त्या वेगाने तुम्हाला काय आलं पाहिजे? बेरीज करता आली पाहिजे पटापट. आणि अशा प्रकारे आपल्याला घन काढायचे आहे. सर्वांना समजलं का? चला तर आता दीक्षासाठी सर्वांनी क्लॅप्स करा. ओके, छान. हा, आता हा व्हिडिओ आपण इथं संपूया. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गोष्ट आपण शिकणार आहे, नवीन ट्रिक्स आपण शिकणार आहे. ओके, सर्वांसाठी आत्ता तात्पुरता बाय.